बुलेटिनच्या सुरुवातीला दोन महत्त्वाच्या बातम्या. महादेवी हत्तीणीसाठी कोल्हापूरकरांचा संघर्ष सुरूच असताना आता महादेवीसाठी राजकीय जोर सुद्धा लावला जातोय. आज मुख्यमंत्र्यांसोबत महादेवी हत्तीणी संदर्भात बैठक पार पडणार आहे, तर दुसरीकडे गडहिंग्लजमध्येही महादेवीसाठी मोर्चा निघणार आहे. एकीकडे हत्तीणीसाठी कोल्हापूरकर मैदानात उतरले आहेत, तर दुसरीकडे दादरच्या कबूतरखान्यासाठी जैन आणि गुजराती समाज आक्रमक झालाय. त्यामुळे आज मुख्यमंत्र्यांसोबत कबूतरखान्यावरती बैठक होणार आहे. त्यामुळे आजच्या दोन्ही बैठकीमध्ये काय निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामधील नांदणी मठामधील महादेवी हत्तीण गुजरातच्या वंतारामध्ये नेल्यानंतर कोल्हापूरमध्ये रोष उफाळून आलाय. खरं तर या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयानं निकाल दिलाय. राज्य शासनाची यामध्ये काही एक भूमिका नाही असं असलं तरी सुद्धा महादेवी हत्तीण वंतारा अभयारण्यामधून परत आणण्यासंदर्भात आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. या बैठकीला नांदणी मठाचे महास्वामींसह कोल्हापूरचे आजी माजी आमदार खासदार बैठकीला उपस्थित राहणार आहेत. तर महादेवी हत्तीणी संदर्भात गडहिंग्लजमध्ये आज मोर्चा निघणार आहे. महादेवी करता कोल्हापूरकर पुन्हा एकदा मैदानामध्ये उतरलेले आहेत. महादेवी हत्तीण पुन्हा हवीच कोल्हापूरकरांची अशी मागणी आहे आणि त्यासाठी आज मोर्चा काढला जाणार आहे. विशाल पुजारी या संदर्भातली माहिती देतात. विशाल, गडहिंग्लजमध्ये खरं तर महादेवी हत्तीणीसाठी आज मोर्चा निघणार आहे. मोर्चामध्ये कोण कोण सहभागी होणार या संदर्भातली माहिती हवी. यासोबतच महत्त्वाची बैठक सुद्धा महादेवीला परत आणण्यासाठी होती आहे.
नक्कीच तृप्ती, गेल्या काही दिवसांपासून आपण ज्या पद्धतीनं पाहतोय की कोल्हापूरकरांचा रोष जो आहे तो महादेवी हत्तीन परत आणण्यासाठी पाहायला मिळतोय आणि आज देखील अशाच पद्धतीनं गडहिंग्लजमध्ये एक मोर्चा जो आहे तो निघणार आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपासून जी महादेवी हत्तीनीला परत आणावे यासाठी जी मागणी आहे त्या मागणीमध्ये अगदी सगळ्याच जाती धर्माचे लोक एकवटल्याचं पाहायला मिळतात. दोन दिवसापूर्वी जो पदयात्रा जी झाली त्या पदयात्रेमध्ये सुद्धा सगळ्याच धर्मियांचे लोक सहभागी झालेला आणि आज गडहिंग्लजमध्ये सुद्धा हा मोर्चा पार पडणार आहे आणि या मोर्चामध्ये सुद्धा काही जण जैन बांधव असतील आणि अन्य काही लोक असतील ते सहभागी होणार आहेत. स्थानिक जे प्रतिनिधी असतील, लोकप्रतिनिधी, ते सुद्धा याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे कुठेतरी या महादेवी हत्तीसाठी कोल्हापुरातल्या सगळ्याच तालुक्यांमध्ये आता रोष जो आहे तो पाहायला मिळेल. त्यामुळे प्रशासन कसं पाहणार हे पाहणं महत्वाचं आहे. मात्र त्यात महत्वाचं आहे की आज मुख्यमंत्र्यांसोबत विशेषतः एक बैठक जी आहे ती पार पडणार आहे मुंबईमध्ये. या बैठकीसाठी कोल्हापुरातले लोकप्रतिनिधी उपस्थित असणार आहेत, माजी खासदार राजू शेट्टी उपस्थित असणार आहेत, त्याचबरोबर मंत्री देखील काही उपस्थित असणार आहेत. त्यामुळं या सगळ्या रोषानंतर, कोल्हापूरकरांच्या रोषानंतर महादेवी हत्तीनी संदर्भात मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं असणार आहे. मात्र आज दोन महत्वाच्या बाबी म्हणायच्या झाल्या तर कोल्हापुरातला गडहिंग्लज इथला मोर्चा आणि मुंबईतली मंत्रिमंडळाची बैठक. तृप्ती.
निश्चित कोल्हापूरकरांचा वाढता दबाव आणि त्या पार्श्वभूमीवरती निघत असलेले मोर्चे आणि होणारी बैठक या संदर्भातले अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद संपूर्ण माहिती करता. तर कोल्हापूरमधील सर्वात प्रचंड गाजलेला विषय म्हणजे महादेवी हत्तीणीचा. माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीबाबत जनभावना तीव्र आहेत आणि यातच महादेवी हत्तीण परत येणार असा विश्वास शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलाय. तसंच महादेवीला आणण्याकरता प्रसंगी सर्वोच्च न्यायालयात देखील जाऊ, त्याचा खर्चही कार्यकर्ते करतील असंही मुश्रीफ यांनी विधान केलंय.
हा हत्तीन याला पेटा या प्राणी संरक्षण करणाऱ्या संस्थेनं उच्च न्यायालयाने सर्वोच्च न्यायालयामध्ये जाऊन त्याची देखभाल व्यवस्थित होत नाही या मुद्द्याखाली त्यांनी ते वनतारा या अंबानींच्या त्या अभयारण्यामध्ये त्याला सोडण्यात आलेला आहे. त्यामुळं विशेषतः जैन समाजाने सगळ्याच समाजाच्या भावना या प्रक्षुब्ध झालेल्या आहेत. काल फार मोठा मोर्चा निघालेला होता आणि आम्ही सगळ्यांनी भावना व्यक्त केली आहेत की पुन्हा जर उच्च न्यायालयाला जायला, सर्वोच्च न्यायालयाला जायला लागलं तर आपण जाऊ, त्याचा संपूर्णपणानं त्याचा जो खर्च येईल तो संपूर्ण कार्यकर्ते करतील.
तर कोल्हापूरकरांसाठी सध्या जिव्हाळ्याचा विषय ठरलेला आहे माधुरी हत्तीणीचा. माधुरी हत्तीणीला वंतारामधून परत आणण्यासाठी कोल्हापूरकरांनी लढा हाती घेतलाय. हत्तीणीकरता जसा जीव तुटतोय तसाच इतरांसाठीही तुटावा असं सामनातून म्हटलेलं आहे. माधुरी हत्तीणीचं नशीब 140 कोटी जनतेला लाभो हीच प्रार्थना असं सामनामध्ये म्हटलंय. तर सामनामध्ये काय लिहिण्यात आलंय आपण पाहूयात. नांदणी मठामधील माधुरी हत्तीणीविषयी जितकी आस्था दाखवली जातीये तशीच भूतदया इतर प्राण्यांविषयी दाखवणार नसाल तर माधुरीबाबतचा खेळ हे नाटक आहे. माणसाचं जगणं कठीण झालंय, गरिबी, भुकेपोटी माणूस माणसाला मारतोय, लचके तोडतोय. याला जबाबदार सध्याचं गुजरात पॅटर्नचे राज्यकर्ते आहेत. त्या गुजरात पॅटर्नला सरकारला भरघोस मतदान करणारे नांदणी मठातील माधुरीसाठी रडतायत, लढतायत, शाप देतायत. माधुरीचं भाग्य 140 कोटी जनतेला लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना. माधुरी आज गुजरातला गेलीये, तिला महाराष्ट्रात आणण्याकरता कोल्हापूरकर लढतायत, त्यांच्या लढ्याला शुभेच्छा.